आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज 15 सप्टेंबर 2025 सोमवार. आज देखील आपल्याला लगेच येत्या काही तासात राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. वातावरणात मोठा बदल झाला आहे आणि हवामान खात्याने देखील राज्यात ठिकठिकाणी पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात आज होणारा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मोठी अतिवृष्टी आज आणि उद्या 15-16 सप्टेंबर रोजी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 15, 16, 17 सप्टेंबर या 3 दिवसात झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आपल्याला आज येत्या काही तासात म्हणजेच दुपारनंतर आणि रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 16 सप्टेंबर. उद्या देखील आपल्याला राज्यात बहुतांश भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा देखील यात समावेश असेल. 17-18 तारखेला देखील राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. एकंदरीतच पाहायचे झाले तर 20 सप्टेंबरपर्यंत राज्यात आता दर एक दिवसाआड आपल्याला बहुतांश भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे, काही दिवस पाऊस खंड घेणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.